पंचायत समिती आणि महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने राधानगरी येथे कृषी दिन काल मोठ्या उत्साहात पार पडला. दिवंगत मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 1 जुलै रोजी राज्यात कृषी दिन साजरा केला जातो. यावेळी पंचायत समितीचे कृषी अधिकारी AB Magdum म्हणाले की, भारत हा कृषीप्रधान देश आहे. जर शेतकऱ्यांना आपले जीवनमान बदलायचे असेल आणि आर्थिक सुबत्ता प्राप्त करायची असेल तर नवे तंत्रज्ञान आत्मसात करून शासनाच्या विविध योजनांचा फायदा घेतला पाहिजे. यावेळी पीक उत्पादन स्पर्धेतील विजेत्या शेतकऱ्यांचा आणि जय शिवराय नैसर्गिक सेंद्रिय गट सावर्डे वाकीखोल यांचा डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन सहभाग नोंदवल्याबद्दल सन्मानचिन्ह मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. याचबरोबर राष्ट्रीय बायोगॅस व खत व्यवस्थापनामध्ये प्रथम क्रमांक मासुर्ली, द्वितीय क्रमांक कोते, तृतीय क्रमांक अनाजे, चक्रेश्वरवाडी, बाररवाडी या ग्रामपंचायतींना सन्मान देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर संदीप भंडारी, तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, भातशास्त्रज्ञ डॉक्टर शैलेश कुंभार, पोलीस उपनिरीक्षक महेश घेरिडकर, आरोग्य अधिकारी RR Shetty आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.